नमस्कार शेतकरी मित्रांनो, आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचा जो पीक विमा आहे तर तो जमा झालेला आहे, परंतु अद्यापही असे काही शेतकरी बांधव आहेत की त्यांच्या खात्यामध्ये पीक विमा हा जमा झालेला नाही. तर मग ते कोणते शेतकरी आहेत, म्हणजे पीक विमा हा जमा झालेला नाही तर असे शेतकरी बांधव बांधवांच्या खात्यामध्ये तो का जमा झाला नाही? तर कापूस आणि सोयाबीन अनुदानापासून जवळपास सत्तेचाळीस लाख शेतकरी बांधव हे वंचित राहिलेले आहे. तर मग ते का वंचित राहिलेले आहे, त्याची कारणे कोणती आहेत हे आपण सविस्तर आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, जर तुम्हाला तुमचं अनुदान हे तुमच्या खात्यामध्ये जमा झालेलं नसेल तर तुम्हाला तुमचं अनुदान जमा का झालं नाही याबद्दल सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण पहा कारण व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण असा होणार आहे. बऱ्याच शेतकरी बांधवांचा प्रश्न आहे की त्यांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचं अनुदान हे अद्यापही जमा झालेलं नाही, त्याची कारणे आपण जाणून घेणार आहोत. तर चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, मी कविता आणि स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आता मागील वर्षातील म्हणजे सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस आणि सोयाबीन उत्पादनात कमी पावसामुळे नैसर्गिक आपत्तीमुळे मोठी घट झाली आणि त्यामुळे शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी पाच हजार रुपयांचे अनुदान देण्याची घोषणाही राज्य सरकारने केली. तर राज्यातील एकूण शहाण्णव लाख पात्र शेतकऱ्यांपैकी एकोणपन्नास लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती सुमारे दोन हजार तीनशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपये वर्ग करण्यात आले आहेत, पण अद्यापही सत्तेचाळीस लाख शेतकरी बांधव या अनुदानापासून वंचित राहिलेले आहेत. तर दरम्यान आता राज्यातील कापूस आणि सोयाबीन उत्पादक असलेल्या शहाण्णव लाख शेतकरी बांधवांना म्हणजेच खातेधारकांना या अनुदानाचा लाभ मिळणार आहे. तर त्यातील अडुसष्ट लाख शेतकऱ्यांचे आधारित संमतीपत्र कृषी विभागाकडे आले आहेत. तर त्यातील सत्तेचाळीस लाख शेतकऱ्यांचे आधार क्रमांक नमो शेतकरी महासन्मान निधीमुळे जुळलेले आहेत. दोन लाख शेतकऱ्यांनी ई के वाय सी केले आहे. तर ई के वाय सी किंवा आधार लिंक न केल्यामुळे राज्यातील सत्तेचाळीस लाख शेतकरी या अनुदानापासून वंचित आहेत. मित्रांनो, हे खूप महत्त्वाचं कारण आहे की ज्या शेतकरी बांधवांनी आपली ई के वाय सी किंवा आपलं आधार लिंक न केल्यामुळे ते शेतकरी बांधव कापूस आणि सोयाबीन अनुदानापासून वंचित आहेत. बरेच शेतकरी बांधव कमेंट करतात की आमच्या खात्यामध्ये पैसे जमाच झाले नाही किंवा आम्हाला अनुदान जमा झाले नाही. अरे मित्रांनो, तुम्ही जर तुमची ई के वाय सी केलेली नसेल किंवा तुमचा आधार हे तुमच्या बँक खात्याला लिंक नसेल तर तुम्हाला मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते की तुम्ही तुमचं आधार लिंक करून घ्या किंवा तुमची ई के वाय सी पूर्ण करा, तरच तर आणि तरच तुम्हाला सरकारी योजनांचा, कुठलीही योजना असो ती सरकारी, त्या योजनांचा लाभ मिळणार आहे. परंतु शेतकरी बांधव, बरेच शेतकरी बांधव असे आहेत की या गोष्टीकडे दुर्लक्ष करत असतात आणि याचा दु याचाच उपयोग तुम्हाला तुमचं म्हणजे याचा जो काही दुष्परिणाम आहे तर तो तुम्हाला पाहायला मिळत असतो, कारण तुम्ही तुमची ई के वाय सी पूर्ण केलेली नसते. आणि ज्या शेतकरी बांधवांना कापूस आणि सोयाबीनचं उत्पाद कापूस आणि सोयाबीनचं अनुदान तुमच्या खात्यामध्ये जमा झालेलं नाही तर त्यांची शंभर टक्केपैकी जवळजवळ नव्वद टक्के कारण हेच आहे की त्यांचं ई के वाय सी अपूर्ण आहे किंवा त्यांचा आधार हे बँकेला लिंक नाही. त्यामुळे एवढी कळकळीची विनंती करत असते की तुम्ही तुमची ई के वाय सी पूर्ण करून घ्या. मीच नाही तर यूट्यूबवरती जेवढे तुम्ही व्हिडिओ बघत असता प्रत्येक व्हिडिओमध्ये प्रत्येकजण सांगत असतं, अरे शेतकरी बांधवांनो तुम्ही तुमची ई के वाय सी कंप्लीट करा. परंतु शेतकरी बांधव काही शेतकरी बांधव याकडे दुर्लक्ष करत असतात, परंतु याचा तुम्हाला दुष्परिणाम पाहायला मिळतो. तर मित्रांनो, आता ज्या शेतकऱ्यांनी ई के वाय सी केलेली आहे अशा एकोणपन्नास लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती दोन हजार तीनशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपये हे जमा राज्य सरकारने वर्ग केलेले आहेत. तर पण जे शेतकरी पात्र असूनही त्यांना अनुदानाचे पैसे मिळाले नाहीत अशा शेतकऱ्यांनी काळजी करण्याचं कारण नाही, कारण अशा शेतकऱ्यांनाही अनुदानाचे पैसे मिळणार आहेत. कृषी विभागाने दिलेल्या माहितीनुसार के वाय सी न झालेल्या शेतकऱ्यांना अनुदानाचा लाभ मिळालेला नाही. अशा शेतकऱ्यांच्या आधार व अन्य माहितीची जसजशी जुळणी होत राहील तसतसे त्या त्यांना त्या योजनेचा लाभ दिला जाईल. मित्रांनो, ज्या शेतकरी बांधवांची के वाय सी अपूर्ण आहे त्यांना या योजनेचा लाभ मिळालेला नाही, त्यामुळे तुम्ही तुमची के वाय सी कंप्लीट करत जा. तर मित्रांनो, ही होती कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकरी बांधवांना ज्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अनुदान जमा झालं नाही त्यांच्यासाठी महत्त्वाचा व्हिडिओ. तर मित्रांनो, माहिती उपयुक्त वाटल्यास आपल्या इतरही शेतकरी बांधवांपर्यंत नक्कीच पोहोचवत जा आणि हा संदेश आपली ई के वाय सी करण्याचा संदेश आपल्या शेजारील बंधूंना, शेजारील शेतकरी बांधवांना नक्कीच देत जा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक करत जा.